नमस्कार मित्रांनो अक्षय तृतीयेच्या दिवशी करा या गोष्टी देवी लक्ष्मीची सदैव राहील कृपा वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला थि अक्षय तृतीया साजरी केली जाते अक्षय म्हणजे कधीही न संपणारा अक्षय तृतीयेच्या दिवशी शुभ योग तयार होतात अनेक शुभ कार्यासाठी या दिवसाला प्राधान्य देण्यात येत या दिवशी सर्वत्र मंगलमय वातावरणाची अनुभूती होते यंदा अक्षर तृतीया दहा मे रोजी साजरी होणार आहे अक्षर तृथीयाचा दिवस हा देवीचा लक्ष्मीचा दिवस मानला जातो या दिवशी काही विशेष काम केल्याने लक्ष्मीची कृपा प्राप्त होते नंबर एक देवीची विधिवत पूजा करा अक्षय तृतीयेच्या दिवशी देवी लक्ष्मीची पूर्ण विधीपूर्वक पूजा करावी लक्ष्मी देवींच्या मंत्राचा जप करावा पूजत देवीला गुलाबाचे फुल अर्पण करून खीर अर्पण करावी या दिवशी देवी लक्ष्मी सोबत भगवान विष्णूचीही पूजा करावी असे केल्याने लक्ष्मी देवी प्रसन्न होते आणि आयुष्यात धन समृद्धी प्राप्त होते नंबर दोन पाण्याने भरलेला कलश दान करा अक्षर तृतीयेच्या दिवशी पाण्याने भरलेला कलश दान करणे खूप शुभ मानले जाते कल कलशमध्ये थोडे पाणी आणि थोडे गंगाजल भरून लाल कपड्याने बांधून एखाद्या गरजू व्यक्तीला दान करा हा उपाय केल्यास आर्थिक संकट दूर होते या दिवशी साखर पंखा आणि फळे दान करणे अत्यंत शुभ मानले जाते नंबर तीन घराच्या दारावर अशोकाची पाने बांधा अक्षर तृतीयेच्या दिवशी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आंबा किंवा अशोकाची पाने बांधावीत यामुळे देवी लक्ष्मीची कृपा होऊन घरात सुख समृद्धी येते हा उपाय केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा येते यामुळे कुटुंबातील सम सदस्यांचे सौभाग्य वाढते नंबर चार सोने खरेदी करा सोन्याच्या सोन्यात लक्ष्मीचा वास असल्याचे मानले जाते त्यामुळे तृतीयेच्या दिवशी सोने खरेदी करणे शुभ मानले जाते या दिवशी सोने खरेदी केल्याने त्याचा क्षय होत नाही या दिवशी खरेदी केलेले सोने घराच्या उत्तर दिशेला ठेवावे असे केल्याने तुमच्या प्रगतीचा मार्ग मोकळा होतो असे मानले जाते ृतीयेच्या दिवशी वृक्षारोपण करणे अत्यंत शुभ मानले जाते या दिवशी आंबा वड आवळा बाभूळ जांभूळ कडुलिंब आणि इतर फळ झाडे लावणे उत्तम मानले जाते अक्षर तृतीयेच्या दिवशी यापैकी कोणतेही एक रोप लावल्यास पुण्य प्राप्त होते तर मित्रांनो कशी वाटली माहिती माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि प्लीज आमच्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका थँक्यू धन्यवाद मित्रांनो